नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पुदिन्याची हिरवी चटणी. हॉटेलमध्ये जी चटणी कबाब, स्नॅक्स आणि स्टार्टर्स याच्यासाठी बनवतात ती चटणी आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पुदिना, कोथिंबीर, कांदा, आले, जिरे, लसूण, मीठ, दही, अर्धा लिंबाचा रस आणि मिरची. सर्वात प्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना, कोथिंबीर, लसूण, जिरे, आले, कांदे टाकून घेऊ. नंतर त्यात लिंबाचा रस, दही, मीठ आणि 2 हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. नंतर त्यात 4-5 बर्फाचे खडेसुद्धा टाकून घेऊ. बर्फाचे खडे टाकल्यामुळे मिक्सरचे भांडे गार राहते, त्यामुळे चटणीचा रंग हिरवा राहतो. कारण मिक्सरचे भांडे गरम झाले तर चटणीचा कलर काळा पडतो. त्यामुळे नेहमी चटणी करताना त्यात बर्फाचे 2-3 खडे तरी टाकावे. आपली आता चटणी तयार झालेली आहे. ही चटणी आपण स्टार्टर्स, कबाब, सँडविच, त्याचप्रमाणे कोणत्याही स्नॅक्ससोबतसुद्धा आपण खाऊ शकतो. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.